एक मुलगी आहे ना, अशी रस्त्याने चाललेली असते.
बर.
एक जण तिला म्हणतो, ए तुझं नाव काय आणि तू कुठं चालली?
बर बर आहे.
ती दोन्ही प्रश्नाचं एकच उत्तर देते.
काय?
सांगा ना काय असं.
ह्याला काय असेल माझा कुठं
तुझं नाव काय आणि तू कुठं चालली?
काय?
शिला.
भाई कसं बोला नाही.
काही डोकं आमच्या फार भोगा करून टाकी डोक्यात.
म्हणजे तिचं नाव शिला आणि ती चालली शिला. आईला हो काय बरं, आवरले का उद्योग धंदे आवरले का तुमचे?
शिवारातले आमचे उद्योगधंदे आवरले. तुझं कसं काय चाललंय रिक्षा विक्षा?
एकदम व्यवस्थित चाललंय. मी काय म्हणतो बाळू भाऊ, सरपंचाच्या रानातून जरा कवळावर हरभरा घेऊन या ना, मस्त होळा करून खाऊ.
अरे श्याम, मी तिथं कामाला आहे, तुम्ही तिथं या ना, काय खायचं तेवढा खा ना.
अय जा दे ते हरभरा बिरभरा काय खाता. तुम्हाला आज पार्टी पार्टी बिर्टी म्हणजे नाही का, सरपंच आपल्याला जीवच घालते ना असं सांगू का तुम्हाला?
हा मग सांगा ना.
अयो आज,
अहो तुम्हाला माहीतच नाही, आज सरपंचाचा वाढदिवस आहे.
हा.
अयो आज आहे.
हा, आज आहे 27 फेब्रुवारी हा सरपंचाचा वाढदिवस असतो बरं का.
अरे,
आणि आता आमचं आमचं वेगळं ठरेल, पण आपण सगळे मिळून सरपंचाला पार्टी मागू.
हा
तुम्हाला वाटतं का ते उघडत आहे म्हणून?
म्हणायला काय जात राव, बालपणीचा मित्र आहे आमचा, असे किती कमी आपण पार्टीलाच टाकू.
दगड आणून बघायचा, ते फळ पडतं का नाही ते पुढचं पुढं बघू ना.
अरे आपण काय लोकांचे माणसं आहेत का? आपण बी सरपंचाचे माणसं आहेत. आणि सरपंचाने आपल्याला का पार्टी देऊ नये? आज प्रकट दिन आहे त्यांचा.
खरंय, खरंय.
<laughs> बघू काय म्हणते, पार्टीच घ्यायची.
हा म्हणले, हा म्हणले ठीक. नाही तर प्रेम आहे, तू दे आत्मदहनाचा इशारा.
हा हा, मी तसंच करतो, आत्मदहनच करतो.
हा हा,
ये ना. हा,
तू उपोषणालाच बसायस.
कारण
चालेल चालेल.
<laughs>
कारण तू अजून झालेला नाही, आमचं झालेलं आहे. गेला तर तू एकटाच असेल.
होय, काडी लावायला
हा
तुम्ही आहेतच आहे का नाही? सगळे सगळे चार काड्या घ्या, टाका.
तू डबा तू डबा. <laughs> बरं चला, बोलण्यात वेळ घालूस तर आपण सरपंचाकडे जाऊ.
चला आपण सरपंचाला चला.
चला
लेकीवर पुष्टी.
चला चला, सरक तिकडे.
मीटिंग संपवा, चला लवकर.
नको कामाला उशीर नको.
हा आता सुरुवात करायची बरं का इथून. चला चला चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to sarpanch, happy birthday to you.
Happy happy
धन्यवाद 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 धन्यवाद.
चला.
फार दिवसांनी असा सोनियाचा दिवस उगवलाय. आज एक असं रत्न गावात जन्माला आलं काही वर्षांपूर्वी आणि ह्या गावाचा उद्धार झालाय. तर सरपंच, आज तुमचा वाढदिवस आहे, तर ह्या आमच्या तुमच्या सगळ्या मित्रजनांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घ्या. बोला.
हा सांगा ना भाऊ, त्याच्यात काय एवढं?
तुम्ही फक्त सांगा स्टेज कुठं लावायचं, डीजे कोणता बुक करायचा, जेवण कोणत्या हॉटेलला ठेवायचं, कोणाला कोणती पाजायची, सगळं नियोजन लावू.
ते पाजायचं माझ्याकडे, मी सगळ्याला पाहिजे तो.
पण मी आहे ना, डीजेचं मी बघतो.
आणि डीजेच आणि हे केटर्स याच स्वतःच आहे, केटर्स बघ तू.
हा.
मग काय,
<laughs> मस्त सगळं.
तुम्ही फक्त बोकडा आणून द्या.
<laughs>
हा.
पाहिलं का?
पाहिलं का नाही सरपंच, तुम्हाला पार्टी द्यावाच लागेल. ही सगळी तुमची जनता आहे, गावकरी आहे, तुम्ही गावचे सरपंच आहेत. वाढदिवस कसा व्हायला पाहिजे दणकेबाज. आयला आम्ही जर सरपंच असतो तर 8 दिवस लोकांना ना चूल पेटूनच ती दिली आम्ही.
हे बघा चेअरमन, गंठन, बाळासाहेब, विषय काय आहे, विषय एकदा समजून घ्या तुम्ही.
बर
मला वाढदिवसाची पार्टी करायला आवडत नाही, मुळात वाढदिवस साजरे करायलाच आवडत नाही. मी काय करतो, ज्या दिवशी माझा वाढदिवस असेल ना त्या दिवशी ते केअरिंग हँड्स नावाची सामाजिक संस्था माहिती आहे ना तुम्हाला, तिथं जातो आणि अनाथ मुलांना आम्ही जेव घालतो.
बर.
आमचा वाढदिवस तिथंच साजरा होतो. जेव घातलं काय, मी ना केक कापतो ना मी डीजे लावतो, मी काहीच करत नाही. तुम्ही माझ्या वाढदिवसाला शुभेच्छा दिल्याबद्दल त्याबद्दल मी आभारी आहे, परंतु माझ्याकडून तुमचे कुठल्याही लालून चालून होणार नाही.
तुम्ही त्या अनाथ आश्रमातल्या पोरांना जीव घालता ना, मग मी पण अनाथ आहे, मला जीव घाला ना.
हा, तू तर काय सकाळ दुपार संध्याकाळ 4 टाइम माझ्याकडे जेवायला आहे, तुला काय जेव घालायचं वेगळं?
आता सरपंच तुम्ही त्या संस्थेत जाता, वाढदिवस साजरा करता, अनाथ मुलांना जेव घालता, खूप चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
चांगली गोष्ट आहे.
पण आमचं त्याच्यात काय चुकलंय?
मग
आम्हाला सुद्धा तुम्ही आज जेव खाऊ घालायलाच पाहिजे.
बरोबर आहे.
जसं तिकडं अनाथ मुलांना जेव खाऊ घालता तसं इकडं घरातल्या माणसांना बी जेव खाऊ घाला. आम्हाला पार्टी द्यावाच लागेल, सुट्टीच नाही बुवा.
चेअरमन तुम्ही ऐकत जा राव, मला तिथं बी लोकांना खर्च करावा लागतो, एवढा डबल डबल खर्च नाही परवडत.
आकाश काय परवडत नाही. सरपंच झाले कशाला तुम्ही? तुम्हाला हा खर्च करावाच लागतो. एकदा सरपंच आमदार असं झाल्यावर याच्यासाठी खास राखीव निधी ठेवावा लागतो खिशात, तर सरपंच व्हावं लागत.
बरोबर.
नाही तसं अशा बर्थडेला तुम्ही खर्च करीत नसेल, राजीनामा द्या त्या सरपंच पदाचा. <laughs> आमचा वाढदिवस नसला तरी आम्ही गाव जेवण घालू,
अहो आता तुम्ही घाला ना, तुम्हाला कोण नाही म्हणते. मग
पण आज तुमचा वाढदिवस आहे, तुम्हाला जेव घाला म्हणजे पार्टी द्यावाच लागेल.
तुम्हाला सांगितलं ना मी पार्टी बिर्टी मी देणार नाही, माझे वेगळे उद्देश असतात, वेगळे टार्गेट्स असतात.
काय
तुम्ही आपलं आज बसले सावलीला ना, बसा इथं, जा तुम्ही.
अरे काय माणूस आहे राव, अजिबात इव्हेंट वगैरे असं काहीच नाही.
असं कुठं असतं का
गंठन फार झिडीस बिडीस केलं आपल्याला,
हा ना, किती उत्साहात आलो होतो राव, सगळा उत्साह माळावा लागला.
नाही तर काय.
चेअरमन? ते माहित नाही भाऊ आम्हाला, तुम्ही काही करा पण पार्टी तर झालीच पाहिजे.
गंठन पैसे माझे खर्च होऊ द्या, पण सरपंचाला आदलच घडवायची, अशी आदल घडवायची की सरपंच होऊन पार्टी द्यायला पाहिजे. चालेल ना?
चालतंय.
ठीक, लाग कामा.
खुश खबर, खुश खबर, खुश खबर. समस्त सोनेवाडीकरांसाठी खुश खबर. आज सरपंचाचा वाढदिवस असल्याच्या कारणाने संपूर्ण गावाला चूलबंद आमंत्रण. लहानापासून थोरापर्यंत, पोलिसापासून चोरापर्यंत प्रत्येकाला आमंत्रण. संध्याकाळी ठीक 7 वाजता हॉटेल तारांबळ येथे सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून भोजनाचा आनंद लुटावा. गावातल्या प्रत्येकाने यावे.
ज्या घरात चूल पेटल त्या घरात घुसून चुलीत पाणी टाकून चूल विझवण्यात येईल, कारण सर्वांसाठी चूल बंद आमंत्रण आहे. सगळ्यांनी या, येताना डबे घेऊन या, उरलेला स्वयंपाक घरी घेऊन जा. खुश खबर, खुश खबर, खुश खबर. समस्त सोनेवाडीकरांसाठी खुश खबर. आज सरपंचाचा वाढदिवस असल्याच्या कारणाने संपूर्ण गावाला चूल बंद आमंत्रण. लहानापासून थोरापर्यंत, पोलिसापासून चोरापर्यंत प्रत्येकाला आमंत्रण. संध्याकाळी ठीक 7 वाजता हॉटेल तारांगोळी येथे सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून भोजनाचा आनंद लुटावा. गावातल्या प्रत्येकाने यावे. ज्या घरात चूल पेटल त्या घरात घुसून चुलीत पाणी टाकून चूल विझवण्यात येईल, कारण सर्वांसाठी चूल बंद आमंत्रण आहे. सगळ्यांनी या.
अल्ताफ भाई.
हाँ बोलो.
सुनो ना, अपना वो सरपंच है ना गांव के, उनका आज बर्थडे.
अच्छा. हाँ.
तो उन्होंने क्या करा मालूम क्या? सब गांव वालों को ना होटल पे खाना रखेला है.
अच्छा.
जो भी ना उधर होटल पे खाना खाने को नहीं आएगा ना, उनको यहाँ से एक एक किलो के ना पार्सल करके देने के.
चलेगा. हाँ ठीक है, चलेंगे.
और जितना कुछ बिल आएगा ना वो सरपंच को भेज देने का.
हाँ चलेंगे चलेंगे
चलेगा ना? हाँ, उतना काम करो फिर मैं निकलता अभी.
चलेंगे.
हाँ.
हाँ.
हो वहिनी, हवी तर काय टाइमपास करत बसल्या.
मग काय करू, आज काही कामच नाही म्हणून बसले आपले मोबाईल बघत.
अहो आज सरपंचाचा आहे ना हॅपीवाला बर्थडे.
काय म्हणता?
हा.
हा, मग पार्टी बिटी काय देणार आहेत की नाही ते?
पार्टीत जाऊन द्या, गावातल्या प्रत्येक बाईला साडी गिफ्ट देणार आहेत ती.
काय म्हणता?
हा.
खरं काय?
खरं.
आणि कधी जायचं मग त्यांच्याकडं?
आता दुपारून जा त्यांच्या घरी.
बरं.
जी बाई येईन तिला लगेच साडी गिफ्ट.
हम्म.
अहो साडीच काय घेऊन बसले, डायरेक्ट ब्लाऊजची शिलाई बी देणार आहे.
हा.
हा.
अहो मग मग ते साडीला फॉल पिको पण लागतो ना, ते पण सांगा त्यांना.
अहो ते फॉल पिको बी पैसे बी देणार आहे. आणि साडी तुम्ही घेतली समजा, तिला ब्लाऊजचा खर्च त्यांचा, फॉल पिकोचा खर्च त्यांचा, साडीचे पहिले 5 धुणे आणि इस्त्री याचा पण खर्च देणार आहे.
हा. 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 काय बोलताय तुम्ही, लयच भारी.
हा. अहो साडी नऊवारी, सहावारी, कांजीवरम, पैठणी, चिकू सिल्क.
हा, पैठणी देतील का मला?
हा देतील ना. आणि खास स्कीम आहे, जी महिला 10 बाय एकदम घेऊन येईन गठ्ठा मतदान, तिला एक साडी एक्स्ट्रा.
हा. हा. पण कोणती साडी देणार? पैठणी देणार, कांजीवरम देणार, कोणती म्हणजे पाहिजे ते घेऊ शकते का?
ते तुम्ही ठरवाय तुम्हाला कोणती आवडती ती. त्यांनी असे ढिगाणी डायरेक्ट टाकाच खाली गेल्यात 12 टायर 7-8.
खरं बोलताय?
हा.
मी ना माझे जेवढे बचत गट आहेत ना तेवढं सगळ्या बायकांना घेऊन जाते.
सगळ्या बायका एका बाई माग तुम्हाला एक साडी एक्स्ट्रा भेटणार आहे.
हा.
मग तुम्हाला भेटणार एक, तुम्हाला भेटणार ती एक, आणि 10 बायांमाग तुम्हाला अजून एक एक एक्स्ट्रा.
अहो, एका बाई मागे का 10 बाई मागे? हा.
30 बाया नेल्या तर त्या 3 आणि ही एक, अशा 4 साड्या,
हा, 4 होतील मग. बचत गटात माझ्याकडे ना 5 गट आहेत. एका गटात 50, दुसऱ्या गटात 40, तिसऱ्याच्या 30 आणि एकाच्यात परत 40. म्हणजे 40 40 80, 80 50 किती झाले? 130, परत 30 160, म्हणजे 160 10. हा, 16-17 साड्या भेटतील मला.
16-17 साड्या भेटतील त्यांना.
घ्या टाळी. पण खरं बोलते ना तुम्ही?
हा मग खोटं बोलायचं सवयच नाही. तुम्ही लगेच आहे ना एक तासाभराने सरपंचाच्या घरी जा, सगळ्या बायका घेऊन जा. आणि जुन्या साड्या असतील ना तुमच्या, ते फेकू नका, त्याची ड्रेस शिवून द्या बाळू भाऊला.
सगळ्यांना सांगते लगेचच. हा,
मग त्या साड्या वाया नाही जाणार.
बाळू भाऊला कुठं हो?
नाही का?
आपलं बाळू भाऊ म्हणते मी, पण तुमच्या नादी लागून मी त्यांना भाऊ म्हणते बघा.
जाऊ का मी?
काय ना बी.
तुम्ही ते नियोजन लावा, बाया घेऊन जा.
लगेच फोन लावते बघा सगळ्यांना.
चला, आणि संध्याकाळी जेवणाचं पण चाललंय, ते ठरलं की सांगतो मी तुम्हाला.
जेवणाला काय?
ठरलं तर जमा आहे, बोकडं कापायचे 27 28.
आज काय रविवार आहे का?
हम्म.
हा मग ठीक आहे, मग चालतंय.
येऊ का मग?
हा मी लगेच फोन लावते बघा सगळ्यांना.
ड्रायव्हर नाही, कॅलेंडर कोणी बघितलंय?
मी बी कोणाला विचारते काय बी ना, जाऊन दे तिकडेच.
सरपंचाने दिली दारू, चला एक एक पॅक मारू. अख्खं गाव झुललं पाहिजे आज सरपंचाचा वाढदिवस. बाळू घे एक घोट. आलं पहिल्या धारीची आज सरपंचाचा वाढदिवस. चला सरपंचाने दिली दारू, चला एक एक पॅक मारू.
साहेब, सरपंचाचा वाढदिवस आहे, काही विश बीस केलं का नाही?
हा राव, स्टेटस बघितला होता. फोन करतो.
चला सरपंचानं दिली दारू,
सरपंच, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
अख्खा गावाला पाजू. चला घ्या सरपंचाचा वाढदिवस आहे, घ्या पहिल्या धारीची आहे.
बाळू भाऊ, आपला ब्रँड नाही त्यो.
अहो काय ते ब्रँड फॅन राव, काय इंग्लिश प्याता ही प्या पहिल्या धारीची. बघा कसं डोकं ताड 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 करतय. घेऊन बघा, हे बघा. चला सरपंचाचा वाढदिवस, अख्खा गावाला दारू पाजायची.
हा मामा बोला. जा ना मग, तुम्हाला कोण नको म्हणते जेवायला? हा ढाब्यावर का जायना जा. आम्ही कशाला येऊ? मा काय संबंध? अहो वाढदिवस आहे इथपर्यंत ठीक आहे, पण माझा काय संबंध? हा काही सांगायला लागले तुम्ही, मी कशाला पार्टी देऊ? तुम्हाला माहिती आहे ना मी पार्टी बिर्टी देत नाही. नाही हो, नाही नाही नाही, मी नाही, मी कोणालाही कबूल केलेलं नाही, काहीच नाही. काहीतरी गैरसमज होतोय, नीट बघा तुम्ही नीट. आणि आता साड्याचं काय आलं? अहो इलेक्शन आहे का साड्या वाटायला? मी कशाला साड्या वाटू? नाही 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 नाही, दोन्हीही गोष्टी चुकीच्या आहेत. हा, आपला काय संबंध नाही. बाळ्या फुल ठॉय आहे का? अहो त्यो आता त्यो झाला असेल ठॉय, त्यो काय मग ठॉय होतो? नाही नाही नाही, काहीतरी मोठा गोंधळ आहे, मी बघतो बघतो मी, तुम्ही ठेवा फोन ठेवा. आणि ते कोणाला नका सांगू तिकडे ढाब्यावर जायचं. हा हा, नाही नाही, तसलं काय नाही, मी काय पैसे बिशे नाही देणार. चाल ठेवू का मग? आईला हे नक्कीच चेअरमनने गोंधळ घातला राव अख्ख्या गावात. बघतोच आता.
अरे बाळू भाऊ तुला टाईट झालेलं दिसतोय.
नाकात वाटता न, खाली घ्या, खाली ये, खाली थोडं.
त्याच्या पद्धती पिऊ दे त्याला.
वती ते नाकात.
नाकातून पिऊ दे, कुठून पिऊ दे त्याला. कस काय बाळू?
मज्जा आहे पहिल्या धारीची.
कार भारी जमान.
पण यातलं होय बाळू, यातलं गंठन कोणतं बोकड बघायचं यातलं
जमन.
अहो 27 बोकडं सांगितलं, 27.
संध्याकाळी? ये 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 संध्याकाळी पार्टीला ये.
हा ये गोर चिट्ट काळ आहे का नाही मस्त.
हा सांगितलंय ते सांगायचे सांगा चला.
पहिल्या धारीची घ्यायची का थोडी? वाढदिवस आहे सरपंचाचा. हा.
बरं बरं, शेळ्या केल्या. हो बाळा, तिथे शेळ्या खाऊ राहिले ते झाड.
नाही नाही.
बर मग झालं ना सगळं काम?
सगळं एकदम अख्ख्या गावात बोंबलून सांगितलेलं आहे.
बघा एकदम भारी प्रचार एकदम.
बायांना जाऊ जाऊ साडीचं बी सांगितलंय.
आता माझी येणार आहे सरपंच.
अख्खं गाव
आहे ना माझ्या माझ्या बघा नुसती माझ्या बघा सगळे तुम्ही.
आम्ही काय केलंय बुवा?
काय केलंय?
सरपंच पहिल्या धारीची घ्या ना थोडी.
चपलीने थोबाड आणा तो पहिल्या धारीनी. अरे काय राव, हे काय सॉंग लावलंय? कोणी येतंय मला फोन करतय, ढाब्याचा पत्ता सांगा आणि करकुटा आमंत्रण आहे का, चुलबंद आमंत्रण आहे का, आणि काय काय तर म्हणले त्या साड्यांचं काय काढले काय माहित. एक जण तर म्हणला आमच्या घरी अजून 1 किलो मटणच नाही पोहोचलं. अहो चाललंय काय हे?
तुम्ही अजून त्या अनाथ आश्रमात गेले का नाही केक कापायला?
अहो ते राहिलं सगळं बाजूला, हे नवीनच लचण सुरू झालंय माझ्या माग.
अजून तर डीजे वाजायचं आहे, मग तर अजून भरपूर काही वाजन.
नुसतं गाव झुलत आहे नुसतं.
हा.
तू गप आता दे एक ठोका ठोन.
सरपंच हे बघा, आता गावात सगळा बोबाटा झालेला आहे. तुम्ही लोकाला दारू पाजायला लागले, साडी वाटप आणि ती रिक्षा फिरवली, जेवण.
हा.
आता तुम्हाला हे सगळं करावं लागेल.
अहो मी दारूच्या विरोधातला माणूस आणि अख्ख्या गावात दारू वाटप चालले राव.
मग त्याच्यावर एक पर्याय आहे गंठन, सांगा.
काय हो? काय काय काय
आम्हाला पार्टी द्या, आम्ही जसं सादर केलंय तसंच मिटून बी टाकू.
हा.
हा
बोला पटकन बोला.
एक काम करा भो, एक काम करा, तुम्हाला काय कोणत्या ढाब्यावर पार्टी घ्यायची माझ्याकडून घ्या भो, माफ करा, पण हे ना हे बंद करा भो पहिलं. आयला काय काय माझ्या डोक्यात तर सकाळी देऊन टाकलेली परवडली असती राव, हे वाचलं असतं अख्खं.
किती वाजता जायचं?
तुम्ही ठरा आता काय
बर आता सरपंच गंठन पार्टीला कबूल झाले.
हम्म.
आता ते आपलं हॉटेल ठरवा आणि आता परत तू रिक्षा फिरवायची आणि सांगायचं हे नजर चुकीने अलाउन्सिंग झालेली आहे, चुकून झालेली आहे, त्यामुळं आपले घरी चटणी मिरची जेनी तेनी आपली चूल पेटून खायची, तेवढं
हा. हम्म. हम्म.
म्हणजे तुम्ही अनाउन्सिंग केली का?
सांगा.
हा.
मग
ते लय आम्ही वाढून ठेवलं होतं, पण आता तुम्ही मिटिलं.
ते डीजे वाल्याचं काय करायचं?
ते डीजे वाल्याला बी सांगू आपण फोन करून.
अरे या पाच सहा लोकांना खाऊ घातल्याला परवडला असता ना का?
खुश खबर, खुश खबर, खुश खबर. समस्त सोनेवाडीकरांसाठी खुश खबर.
आणि इकडे ते बंद कर.
आज
मग चला आता काय झाली पार्टी, चला व्हा सरपंच पुढं आता.
कोणचा ढाबा?
हॉटेल तारांबळ, दुबई फाटा.
तारांबळ.
दुबई फाटा ना.
अरे झालं ठीक आहे, एवढ्या वेळेस आहे ना, जाऊ दे आता, झाली मायावर पलटी, पण सोडित नसतोय का काला.
हा. बरं बरं, चला चला आता हॉटेल आरंभ.
बघू बघू होय.
एकट्याला येता येईन का मागून काय माणसं पाठायचे?
नको नको, येतो मी.
हा, चला त्यांना धरून चला, त्यांचं ड्रम धरा.
आला काय वाढदिवस येऊन तरी उपयोग झाला बाबा.
अहो करावा लागतो खर्च.